ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपालकृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. ज्योती म्हात्रे म्हणून आहेत खेडमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर ताई म्हणत होत्या, मी जवळजवळ 16 वर्ष झालं आईंच्या मार्गामध्ये आहे आणि आईंना ओळखते, म्हणजे आईंचं माहिती होतं. कधीमध्ये म्हणजे एक वर्षाचा तरी नंतर गॅप पडलेला होता असं जर पकडलं म्हणतात तर 19 वर्ष झालं. म्हणजे आईंना मी ओळखत होते 19 वर्ष आणि आईंनी अगदी आपलंसं केलं ते त्याला 16 वर्ष झाली असं त्या म्हणतात. तर त्या म्हणत होत्या, लहानपण कुणाचं असू नये अशा प्रकारचं माझं लहानपण होतं. म्हणजे लहानपणी ज्या गोष्टी आईवडील मुलांपासून लांब ठेवतात किंवा अशा गोष्टी नाही बोलल्या पाहिजे किंवा नाही त्यांनी बघितल्या पाहिजे, अशा गोष्टी मी माझ्या लहानपणी बघितल्या म्हणतात. तर त्या म्हणत होत्या, माझा भाऊ 6-7 वर्षाचा होता म्हणतात आणि मी 3 वर्षाचे होते त्यावेळी माझे वडील वारले. माझे वडील म्हणतात गव्हर्मेंट सर्वंट होते आणि त्यामुळं मग ते वारल्यानंतर माझ्या आईला तिथं नोकरीसाठी घेतलं. वडिलांचा पैसा मिळालेला होता, घर होतं चांगलं म्हणतात, सगळं, पैसा नव्हता असं नाही. आई खूप शिकलेली नसल्यामुळं शिपाई म्हणून तिथं घेतलं म्हणतात ऑफिसमध्ये. पण आईला पण सरकारी हे मिळालं, सगळं होतं म्हणतात, असं काही नाही. आणि त्या म्हणत होत्या, मी पुनर्विवाहाच्या तर अजिबात विरोधात नाही आहे. मग ते वय झाल्यानंतर सुद्धा एखाद्यानं केलं तरीसुद्धा त्या गोष्टीच्या मी काही विरोधात आहे असं नाही आहे म्हणतात त्या. त्या बोलल्या, हे आधीच क्लिअर करा. बऱ्याच जणांना असा म्हणजे अर्धे अर्धे व्हिडिओ बघतात बरेच जण, तर माझ्याविषयी गैरसमज नको कुणाचा, तर ती गोष्ट आधी सांगा, हे त्यांनी आवर्जून सांगितलं म्हणून मी पहिल्यांदा सांगितलं. त्या म्हणतात की मी काही कुणी पुनर्विवाह करू नये किंवा एखाद्यानं वय झाल्यानंतर सुद्धा म्हणजे मुलं बाळं असताना सुद्धा पुनर्विवाह करू नये अशा मताची नाही आहे मी म्हणतात. जोडीदार हवा असतोय, वय झाल्यानंतर सुद्धा व्यक्ती माणसांना जोडीदार हवा असतोय. तर कुणी पुनर्विवाह करणार असेल तर त्याला काही माझी हरकतच नाही आहे म्हणतात. का तर प्रत्येकाला वाटत असते की सोबत कुणीतरी असावं, ज्याला आपण आपलं मानू शकू. मुलं बाळं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या, त्या म्हणत होत्या, तरीसुद्धा एका काळानंतर त्या गोष्टी वेगळ्या होतात, पण जोडीदार हा जोडीदार राहतोय. ती गोष्ट खूप वेगळी असते. तर आईला माझे वडील आजारीच होते म्हणतात, तरीसुद्धा माझा जन्म झाला, मी निरोगी झाले म्हणतात. आपण माझ्या जन्मानंतर 2-3 वर्षांनी वडील वारले म्हणतात.
असं होतं म्हणतात की आईला असं वाटत होतं की ते सुख नाही मला मिळालं, जे जोडीदाराकडून हवं ते मला नाही मिळालं. तर ते ती बाहेर शोधण्याचा प्रयत्न करायला लागली. ते कधी मी 3-4 वर्षाची असताना, माझा भाऊ पण अगदी छोटाच होता तो. तर आत्ता त्या गोष्टी वाटतात की आईनं लग्न केलं असतं तर काही काहीतरी झालं असतं आमचं. असं काही नाही की त्या काही वाऱ्यावर सोडून दिलं असतं. पण तिनं लग्न न करता अशा काही काही गोष्टी करायला सुरुवात केली की ज्या खूप वाईट होत्या. म्हणजे त्याच्यातनं तिची पण प्रतिष्ठा गेली आणि आमच्या पण मनातली इज्जत पण कमी झाली. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही लहान होतो तोपर्यंत आम्हाला काही समजत नव्हतं, पण भावाला माझ्या समजत होतं म्हटल्या. म्हणजे माझा भाऊ 6-7 वर्षाचा होता ज्या वेळेला वडील गेले. त्याच्यानंतर एक 4-5 वर्षांनी तो 12-13 वर्षाचा झाला, त्यावेळेला त्याला ह्या गोष्टींमधलं गोष्ट हे समजायला लागलं आणि त्याला कळायला लागलं. त्यावेळेला मी पण चांगली 9-10 वर्षाची व्हायला लागले होते, 8-9 वर्षाची तरी व्हायला लागले होते. मला इतकंसं काही कळत नव्हतं, पण नंतर नंतर ते मला ते जाणवायला लागलं म्हणतात. आणि जसजशी मी मोठी होत गेले, आईनं लग्न नाही केलं, पण तिचं एक 4-5 वर्ष कुणीतरी एक व्यक्ती आमच्या घरी यायचा म्हणतात. मग आई आम्हाला बाहेर खेळायला पाठवायची. मग कामाच्या व्यतिरिक्त तिचं आमच्याकडं लक्ष नसायचं. ती का म्हणजे जॉबवरून जरी आली तरी आम्हाला कुठंतरी शेजाऱ्यांच्यात बसव किंवा आजी होती आमची, म्हणजे वडिलांची आई होती म्हणतात. तर वडिलांची आई होती म्हणजे घरी नव्हती आमच्या, आमचे काका-काकी आणि आजी वगैरे तिकडं राहायचे म्हणले. तर त्यांच्या घरी जावा असं बोलायची. मग ते आजी वगैरे ओरडायची. लहानपणी मला खूप चीड यायची की हे माझ्या आईला का बोलतात? तर आई काय करायची, जॉबवरनं आली वगैरे तर आणि आजीचं वगैरे आजीला वगैरे ह्या गोष्टी करायच्या, तर ती ओरडायची, काहीतरी बोलायची वगैरे, तर ती आजीला वगैरे जुमानायची नाही. ती काय आणि ती पगार घेत होती, तिच्याकडे पैसा होता भरपूर, तर ती काही कुणाला असं किंमत नाही द्यायची. आजी वगैरे काय बोलली तरी पण किंमत नाही द्यायची म्हणलं. आणि मग ती काय करायची, जॉबवरून आली आणि मी त्यावेळेला लहान होते. जॉब आम्ही पण दोघं पण लहान होतो, त्यामुळं आम्हाला त्यावेळेला तर काही समज नव्हती. मग ती जॉबवरून आली की ती आम्हाला, आम्ही शाळेतून वगैरे आलेलो असायचो, जर सकाळची शाळा असेल तरी पण आम्ही आजीकडंच जायचो. तिथं जावा म्हणून सांगायची. मग तिथं काकी वगैरे होते, मग ते पण काकी पण चिडचिड करायची, पण आजी आमची करून आम्हाला घालायची म्हणलं. आणि ह्या गोष्टी चुकीच्याच होत्या. कुणालाही झालं तर राग येणार, दुसऱ्यांची मुलं आमच्याकडे आणून सोडतात आणि ही फिरते असं. मग ते आजीच स्वतः, पण आईनं कधी एक रुपयासुद्धा आजीला दिला नाही. म्हणतात त्या, कधीच एक रुपयासुद्धा आजीला आईनं दिला नाही. आणि आजी तरीसुद्धा माझ्या मुलाची आहेत म्हणून आम्हाला करून खायला घालायची वगैरे. काकी बोलायची नाही आमच्याशी, काकी कशाला आलाय रे वगैरे अशी करायची म्हटलं तरी पण आम्हाला पर्याय नसायचा, आम्ही तिथं जाऊन बसायचो. आणि आजी लाड करायची, आजी म्हणायची असू दे, त्याची तिची आई असे बाप नाही म्हणून तसं बोलताय असं. आणि मग आजी मग तरी आम्ही खरं आतमध्ये काकी आम्हाला कधी घ्यायची नाही, आम्ही बाहेरच खेळायचो. म्हणजे कंपाऊंडच्या आतमध्येच आम्ही खेळायचो, आजी जाऊ द्यायची नाही कंपाऊंडच्या बाहेर, पण घरात आत पण काकी येऊ द्यायची नाही म्हणला, असं ते होतं. आणि आम्ही मग बाहेरच खेळायचो. आजी काहीतरी बनवून आणायची आणि आम्हाला बाहेरच अंगणात खायला घालायची. काकीची मुलं पण असायची तर त्यांना पण आजीच करून घालणार, आम्हाला पण आजीच करून घालणार. आणि ते खायला बनवायची आजी, आणि आम्ही तिथंच खायचो आणि आई येईपर्यंत तिथंच बसायचो. आई कधी कधी मग 9 वाजता, 9:30 वाजता, 10 वाजतासुद्धा कधी कधी आई यायची म्हणलं. आणि आजी खूप ओरडायची, तर ती काहीच म्हणजे उलटंसुलटं पण बोलायची नाही, काहीच बोलायची नाही, आम्हाला घ्यायची आणि ओढत घेऊन जायची म्हणला. आणि हे असं बालपण होतं. आणि नंतर जसं मग मोठं व्हायला लागलो तसं ते भावाला खटकायला लागलं. तो 12-13 वर्षाचा व्हायला लागला तसं त्याला ते थोडं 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 समजायला लागल्यानंतर 5-6 वर्षानंतर समजायला लागल्यावर तो आईला उलटंसुलटं बोलायला लागला, आजीचा रिस्पेक्ट करायला लागला. मग तिला असं वाटायला लागलं की आजी शिकवते. शिकवायच्या काहीच गोष्टी नव्हत्या, आमच्यासमोर कुणीतरी येते, आईला घेऊन जाते. ही गोष्ट 6-7 वर्ष सुरू होती पुढं पण. म्हणजे वडील वारल्यानंतर हे 7 आम्हाला पण, मला पण कळायचं की कोणतरी येते, आईला घेऊन जाते, हे होतं आहे, आई सोडायला कोणतरी येते, मग तिथून आई आम्हाला घ्यायला येते आणि मग घेऊन जाते घरी, हे कळायचं म्हणले. पण ते काही आजी कधी बोलायला लागली आईला वगैरे तर मला समजायचं की माझ्या आईला बोलायला लागले, तर मला आजीचा पण राग यायचा की माझ्या आईला अशी का बोलते. तर मी सारखी खेळत खेळत माझ्या आईला सारखी का बोलतेस गं, माझ्या आईला सारखी का बोलतेस गं, असं मी हे करायचे. पण नंतर मोठं व्हायला लागल्यानंतर, ह्या गोष्टी जाणवायला लागल्यानंतर मग आईविषयीचा आदर कमी होत गेला म्हणला.
5, 6, 6-7 वर्ष ती व्यक्ती आईच्या आयुष्यात होती. नंतर काय झालं माहीत नाही. 1-2 वर्ष आई अगदी व्यवस्थित. मग आम्हाला असं वाटायला लागलं की आई आपली आपल्यासाठी काहीतरी गोष्टी तिनं सॅक्रिफाईस केलं वगैरे असं काहीतरी आम्हाला वाटायला लागलं. पण 1-2 वर्षानंतर दुसरीच व्यक्ती आम्हाला दिसायला लागली आणि तोपर्यंत आम्ही मोठे झालेलो होतो म्हणला. मग आईचा राग यायला लागला म्हणल्या. जर त्या व्यक्तीशी आईनं लग्न केलं असतं किंवा कोणी व्यक्ती, तर आम्हाला काही हरकत नसती म्हणल्या. कसं ना कसं आम्ही असं असं पण मोठं होत होतो. आजीजवळ मोठं झालं असतं, काहीतरी तर झालं असतं. पण तिनं लग्न करायला पाहिजे होतं. जर ती तसं तिला वाटत होतं तर तिनं लग्न करायला, पण ही आता व्यक्ती दुसरीच होती. मग हे ज्या वेळेला ह्या गोष्टी ज्या वेळेला चालू झाल्या त्यावेळेला मी बऱ्यापैकी मोठी झालेले होते म्हणतात. 8वी 9वीला या दरम्यान मी गेलेले होते आणि ही कोणतरी व्यक्ती दुसरीचं वगैरे आईच्या आयुष्यात आलेली होती. ह्या सगळ्यामुळं खूप मनस्ताप व्हायला लागला म्हणतात. म्हणजे राग यायला लागला आईचा. आईशी आम्ही दोघंही भावंड नीट बोलेनासं झालो. त्या काळात आजी पण वारली म्हणतात. पण आम्ही हातानं करून खाऊ शकत होतो, इतकं मोठं झालेलो होतो. मग आई म्हणायची माझ्याच ह्याच्यावरती राहताय की कोण मिळवून आणून देतंय वगैरे, आई अशी बोलायची. तर आम्ही म्हणायचो की तू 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 काय उपकार करतेस का, मग तुझं कर्तव्य आहे, मग जन्माला नव्हतीच घालायची, असं मग शब्द आमच्या पण तोंडून निघायचे म्हणतात. आणि तिला काही फरक पडायचा नाही म्हणतात, ती तशीच हे करायची. पण तिच्यामुळं माझ्या आयुष्यात खूप वाईट अनुभव आले म्हणतात. की खूप वाईट वाईट दृष्टीनं लोकं माझ्याकडेही बघायला लागली. पण माझा भाऊ अगदी खंबीर होता म्हणला. भाऊ माझा स्ट्रॉंग माझ्या पाठीशी उभा होता. त्यामुळं मला त्या गोष्टींचं हे नाही झालं म्हणतात. मला खूप आधार मिळाला भावामुळं. खरं तर आई-वडिलांचा आधार खूप सगळ्यात मोठा असतोय म्हणतात. वडिलांचा तर आयुष्यात नाही मिळाला, पण आईचासुद्धा मिळाला नाही म्हणतात. पण भाऊ माझा आई-वडिलांची भूमिका माझ्या भावानं बजावली म्हणतात. ते कुठंतरी मागं आईंची म्हणजे आपण म्हणतोय ना, त्या त्या ताई बोलत होत्या की प्रत्येक व्हिडिओमधून मी हेच ऐकलंय तुमच्या, तर ते तसंच आई पूर्वजन्मात कुठंतरी माझ्या गुरु असतील म्हणतात त्या. आणि त्या मला लवकर तर ह्या जन्मात नाही आईंचं सान्निध्य मिळालं, पण आई कुठेतरी मागच्या जन्मात गुरु असतील आणि त्यांनी मला म्हणजे ते तिथं काहीतरी त्या मागच्या जन्मात सेवा करून घेतली असेल, तर ह्या जन्मात मला आई-वडील जरी नसले तरी आई-वडिलांच्या रूपानं मला भाऊ मिळालेला होता, पण आईंचं सानिध्य अजूनही मला मिळालेलं नव्हतं त्या काळामध्ये म्हणतात. पण ज्या वेळेला माझी 12वी झाली त्यावेळेला मला आई भेटल्या म्हणतात. 12वी झाली आणि मागचंच काहीतरी पुण्याई की ज्याच्यामुळं म्हणतात की मला इकॉनॉमिकली पण काही प्रॉब्लेम आला नाही. आईनं पैसा कधी घालायला कमी नाही केला आम्हाला. पैसा घातला तिनं म्हणतात शिक्षणाला वगैरे काही जे पाहिजे वगैरे ते पैसा तिनं घातला, तेव्हा ते काय त्या पण गोष्टी महत्त्वाच्याच आहेत म्हणतात त्या. पण ती रिस्पेक्ट आमच्याकडून पण तिला नंतर दिली गेली नाही आणि तिला आमची काही तेवढं हे पण नव्हती, तुम्ही द्या अगर ना द्या, तिला काही फरकच पडत नव्हता, अशी ती गोष्ट होती. आणि ती तिचं लाईफ पूर्ण एन्जॉय करत होती म्हणल्या, हां तुम्हाला पैसे पाहिजेत ना घ्या. मग ती स्वयंपाक मी जसं करायला सुरुवात झाली, मी जशी शिकायला सुरुवात झाले 8वी 9वीमध्ये मी जशी शिकायला सुरुवात झाली स्वयंपाक वगैरे, तर तिनं तो भारसुद्धा माझ्यावर टाकून दिला. ती कधी यायची कधी जायची तिच्या मनानुसार तिचं काम चाललेलं असायचं. कधी पेरेंट्स मिटिंगला ती आली नाही. माझे काका यायचे म्हणले पेरेंट्स मिटिंगला वगैरे, ती कधीच नाही आली म्हणल्या. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी 12वी ज्यावेळेला झाले, 12वी ज्यावेळेला होते त्यावेळेला मी आईंच्या मार्गामध्ये आले म्हणतात. आईंच्या मार्गात आल्यानंतर 2-3 वर्ष मी होते म्हणतात, मी करत होते. पण 1 वर्षानंतर ते सुटलं. ज्यावेळेला मी फायनल इयरला होते म्हणतात, त्याच्या आधी 1 वर्षभर ते सुटलं. म्हणजे भावानं मला बोललेला होता म्हणल्या की तू D.Ed वगैरे कर 12वी झाल्यानंतर, पण मी काय ते लक्ष नाही दिलं. मी पुढं शिकत गेले. नंतर B.Edला मग नंतर मी BA झाल्यानंतर B.Edला ॲडमिशन घेतलं. त्या काळात मी अगदी चांगल्या रीतीनं आईंच्या मार्गात आलेले होते म्हणतात, म्हणजे अगदी व्यवस्थित, अगदी व्यवस्थित. भाऊ पण आणि मी पण, आम्हाला कुणीही सांगायला नव्हतं, पण आम्ही आपसूक आलो म्हणतात आईंच्या मार्गात. आईंच्या मार्गात आलो, आम्ही चांगल्या पद्धतीनं शिकत पण गेलो दोघंही, कुणीही न सांगता. ते कुठंतरी गुरूंचं मागच्या जन्मी केलेलं कुठंतरी असेल, ह्या जन्मी तर काही केलेलं नव्हतं म्हणतात, पण गुरु हे कायम जन्मानुजन्मी आपल्या सोबत असतात, ते गुरु असतात आपले, कायम सोबत तेच असतात. तर ह्या जन्मात लवकर मिळाल्या नाहीत, पण ते मागच्या जन्माचं कुठलं तरी हे असणार की आम्हाला कुणीही शिकवायला नव्हतं, पण आम्ही चांगल्या रीतीनं घडत गेलो. आईच्यामुळं वाईट अनुभव पण मला खूपशे आले, पण भावामुळं खूपदा मी वाचले म्हणतात. भाऊ स्ट्रॉंग असल्यामुळं तसं कुणी माझ्याकडे बघायची नंतर हिंमत नाही केली. पण ज्या वेळेला मी B.Edला वगैरे ॲडमिशन घेतलं म्हणतात, तर त्यावेळेला खूप म्हणजे खूप भयानक असा अनुभव मला आला म्हणतात. म्हणजे अशी गोष्ट आमच्यासमोर आली की जी मुलांच्या समोर नाही यायला पाहिजे. बरेच गोष्टी आल्या होत्या समोर म्हणतात, पण जी गोष्ट मुलांच्या समोर नाही यायला पाहिजे अशी गोष्ट आली. आई ज्या व्यक्तीसोबत फिरत होती, 8-9 वर्ष फिरत होती ती, नंतर 2-3 व्यक्ती अशा झाल्या की तिच्या आयुष्यात येऊन गेल्या. ही गोष्ट सांगण्यासारखी नाही आहे म्हणतात, कुठल्या मुलांनी असं आईचं सांगू पण नाही आहे, पण मी तरीसुद्धा सांगायला लागले म्हणतात, का तर हा अनुभवाचा भाग आहे आणि तो नाही आम्ही जर सहन केले तर मी ते बोलीन, असं त्या म्हणत होत्या. आणि तर त्या म्हणत होत्या, मी ज्यावेळेला B.Ed.ला होते त्यावेळेला मी एक शिक्षिका म्हणून वावरणार होते म्हणल्या, आणि त्यावेळी घरी एक बाई आपल्या मुलीसोबत आमच्या घरी आली म्हणतात. आणि ती मुलीसोबत, ती मुलगीसुद्धा मोठी होती म्हणल्या, 9वी 10वीची मुलगी होती आणि ती आमच्यासोबत ते आमच्या घरी आली आणि तिनं येऊन मला असं प्रकरण सांगितलं. मला बोलल्या की तुझी आई माझ्या नवऱ्याला घेऊन फिरते. तर ही गोष्ट मला इतकी त्रासदायक होती म्हणल्या. तिनं सगळं शोधून काढून ती घरापर्यंत आलेली होती आणि आई नव्हती त्यावेळी घरी आणि तिनं तशी वेळ बघूनच ती माझ्यापर्यंत आलेली होती म्हणल्या. ते सगळं तिनं माहिती काढून वगैरे ती सगळं घेऊन आलेली होती. मी नुकतीच म्हणतात म्हणजे येऊन असं त्यावेळेला कॉलेज वगैरे असायचं, B.Ed.चं कॉलेज वगैरे, यायला मला पण वेळ व्हायचा म्हणला. आई तर यायचीच नाही लवकर म्हणला, 6ला वगैरे 5:30 6ला 5:30ला तर सुट्टी व्हायची म्हणला. ती यायला 8 8:30 वाजवायची. आम्ही पण काही विचारच करायचो नाही तिचा. तर ती आली म्हणला आणि तिनं मला ज्यावेळेला सांगितलं, मी म्हटलं तुम्ही आज इथंच थांबा. तर ती म्हटली नाही नाही, मला असं नाही करता, नाही तुम्ही थांबाच. मी जेवण बनवलं, त्या बाईला जेवण दिलं आणि मग मी तिला घरीच थांबवून ठेवलं म्हणला, मी तिला घरीच थांबवून ठेवलं. आणि आई आली, तिला ज्यावेळेला आई आली मी तिला एका रूममध्ये बसवलं म्हणला. आणि ज्यावेळेला आई आली त्यावेळेला मी तिला बोलले म्हणतात की मला त्या व्यक्तीचा नंबर हवा आहे. तर कुठल्या व्यक्तीचा, मी कुणासोबतच नसते, मी कुणा म्हणजे सगळं तर आम्हाला माहिती होतं तरी पण हे. आणि मग त्या बाईला बाहेर बोलवलं आणि त्यानंतर आईला ती व्यक्ती ती बाई माहीत होती आणि मग खूप मोठी भांडणं लागली म्हणतात. त्या बाईनं इतके शिव्याश्राप दिले, इतके शिव्याश्राप, तुम्हाला खरं सांगू, म्हणजे आई होत्या म्हणून माझं आयुष्य घडलं, नाहीतर एखादी आई जर अशी वागत असेल ना तर ती तिच्या मुलांना तो श्राप लागतोय. ह्या गोष्टी सत्य आहेत म्हणतात. फक्त आई होत्या म्हणून माझं आयुष्य कुठंतरी हे झालं, माझ्या भावाचं आयुष्य कुठंतरी हे झालं, नाहीतर आईच्या कर्मानं खरंच आमच्या वाट्याला अशाच काहीतरी गोष्टी आलेल्या असत्या आणि आल्या होत्या म्हणतात.
ज्या वेळेला शिव्या श्राप द्यायला सुरुवात केली तिनं की तुझं असं होईल, तसं तसं होईल, भांडणं लागली आणि तिनं शिव्या श्राप त्या बाईनं ज्यावेळेला सुरुवात केली द्यायला, माझं अंग थरथरायला लागलं. का तर आपण ज्या मार्गात आहे त्या मार्गात ह्या गोष्टी आपल्या म्हणजे विचारांच्या पलीकडच्या असतात म्हणतात. आणि तोपर्यंत मी आईंच्या खूप चांगल्या रीतीनं मार्गात आले होते म्हणतात. त्यामुळं मला ह्या गोष्टी खूप त्रासदायक असं वाटायला लागलं, ह्या क्षणी हे घर सोडावं आणि निघून जावं. भाऊ माझा आडवा आला आणि बायका असल्यामुळं भाऊ माझा जास्त बोलू शकला नाही म्हणला. ते सुद्धा संस्कार आईंचेच. एक ठिकाणी आपली आई आहे जी चुकते आणि एक ठिकाणी ती बाई आहे की काय बोलू म्हणून तो बाहेर नाही आला म्हणला. हे आईंचे संस्कार होते. मी मध्ये फक्त हे करत होते, पण तिनं असे शिव्याश्राप दिले, असे शिव्याश्राप दिले, त्यात मी पण कुठेतरी येत होते आणि माझ्या डोळ्यातून सरळ सरळ पाणी गळायला लागलं म्हणल्या. आणि मी फक्त एवढंच बोलले, काकू यात आमचा काय दोष आहे का, हे मला सांगा, तुम्ही मुलांना शिव्याश्राप देताय, ह्यात आमचा काय दोष आहे का? तिला एक क्षणभर असं हे वाटलं आणि आई पण तिच्या मुलांना शिव्याश्राप द्यायला लागली. म्हणजे चुकीचं असूनसुद्धा आई शिव्याश्राप देत होती. मला असं वाटलं की आई नावावर आपली आई कलंक आहे. तर मग मी त्यांना म्हटलं, आमचं काही चुकीचं आहे का? तुम्ही हिला नाही समजवू शकत, तुम्ही तुमच्या नवऱ्याला समजवा, हिला नाही समजवू शकत तुम्ही, त्यांना समजवा, त्यांनी समजू शकत असतील तर, नाहीतर हिला शिवाय देऊन काय करणार आहे, हिच्या नेचरप्रमाणे ही वागणार. तर ती पण एक हतबल झालेली बाई होती, मी तिला काही दोष देणार नाही म्हणतात. पण त्या दिवशी मी अख्खी रात्र आईंच्या समोर बसून रडून काढली म्हणतात. मला झोप लागली नाही आणि मी अख्खी रात्र मी ना नामस्मरण केलं म्हणतात, ना मी कुठली सेवा केली, ना मी वाचन केलं, मी फक्त बसून होते म्हणतात. काहीही नाही, फक्त आईंच्या समोर बसून मी रडत होते म्हणला. एक एक क्षणसुद्धा मी त्या रात्री झोपले नव्हते म्हणला. मी फक्त आईंच्याकडून बघून रडत होते की कुठल्या जन्मीचं हे पाप आहे की अशा पद्धतीनं मला शिव्याश्राप कुणीतरी आम्हाला भावंडांना शिव्याश्राप दिलेत की जिथं आमची काहीही चूक नाही आहे तिथं आम्हाला असे शिव्याश्राप ऐकायला मिळालेत. खूप रडले म्हणतात. माझा भाऊ 2-3 वेळा आला, चल झोपायला वगैरे, तर मी झिडकारलं. आई पण ती पण अपसेट झालेली होती, ती पण बऱ्याच वेळेला म्हटली जेवून घे वगैरे. तिला मी एकच शब्द बोलले की इथून पुढं तू मला माझी मुलगी आहे असं कुणालाही सांगू नकोस, ही माझी मुलगी आहे असं कुणालाही सांगू नकोस, मला तुझी ओळखसुद्धा नको, तुझी ओळख तुझ्यासोबत राहू दे आणि इथून पुढं मला तू पैसासुद्धा देऊ नकोस. तरीही तिनं पैसा हे केला म्हणतात.
पैसा ठेवला आमच्यासाठी, काही तिनं पैशाची हे केली नाही म्हणतात. पण आई घर सोडून निघून गेली म्हणतात. ती महिन्याला पैसे पाठवत होती, पण त्याच्यानंतर आई घर सोडून निघून गेली म्हणतात. ती जी गेली घरातून ते परत कधीच नाही घरी आली म्हणतात. म्हणजे काय तिचे प्रारब्ध होते का काय होते काही माहीत नाही म्हणतात. पण तिचे पण ते वाईट प्रारब्धच ते म्हणतात की तिला चांगली बुद्धी कधीच नाही मिळाली. भले तिनं कुठं लग्न केलं असतं तरी काही मला प्रॉब्लेम नव्हता म्हणतात, आम्हाला काहीच वाटलं नसतं. का तर तिचं आयुष्य, तिला लहान मुलं होतो आम्ही, आम्ही लहान होतो, तर कुणाला सोबत पाहिजे असते, तर ते दुसरं लग्न केलं असतं तरी चाललं असतं. पण कुणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त करून, कुणाचे तरी शिव्याश्राप हिच्यामुळं आम्हाला मिळून, ती खूप गोष्ट चुकीची होती. माझा भाऊ तिरस्कारच होता त्याच्या मनात. त्यानं म्हटला ती गेली तर जाऊ दे, मरू दे, कुठं जायचे तिकडे जाऊ दे, पैसे पाठवताना आपल्याला बास झालं. पण ती महिन्याला पैसे पाठवत होती. आजही वाईट पण वाटतंय म्हणतात, पण आईंनी त्यातनं आम्हाला हे केलं म्हणतात. खूप मी ज्या वेळेला माहिती पडलं ती कुठं राहते वगैरे, मी खूपदा भेटायला पण गेले आई म्हणून. मला वाईट पण वाटायचं म्हणतात त्या. मी भेटायला गेले, तिला समजवायचा प्रयत्न केला की यातनं बाहेर पड, आईंचं थोडं कर. खरं नव्हतंच तिच्या हे नशिबातच नव्हतं म्हणतात. गुरुसेवा किंवा कुठले चांगले मार्ग तिच्या नशिबात नव्हते म्हणतात. त्याच्यानंतर मग आमचे मार्ग आम्ही निवडले, तिचा मार्ग वेगळा तिचं तिनं. त्याच्यानंतर मग B.Ed झालं, आईंच्या कृपेनं खूप चांगल्या रीतीनं सेवा झाली, लग्न झालं म्हणतात. पण तुम्हाला सांगू म्हणतात, आईवडिलांनी केलेले कर्म आणि माझे पण प्रारब्धाचे काहीतरी भोग असतील म्हणतात, नाही असं नाही, पण कुणाचे तरी शिव्याश्राप खूप आतून घेऊ नयेत, ते घेतले तर कुठंतरी लागतात म्हणतात. माझं लग्न झालं पण 6 महिन्यात माझे मिस्टर गेले म्हणतात. 6 महिनेच फक्त हे झालं, माझे मिस्टर गेले म्हणतात. आई फक्त लग्नाला आलेली होती, ते माझे मिस्टर गेल्यानंतरच आली म्हणतात. 6 महिन्यात मिस्टर गेल्यानंतर मला राहवलं नाही आणि मी तिला बोलले म्हणतात की तू केलेले कर्म आहेत हे जे मी आज भोगायला लागले. सेवा सुटलेली नव्हती म्हणतात, त्या काळात सुद्धा सेवा चालू होती, त्या काळात सुद्धा सेवा चालू होती. मिस्टर गेले तरी सुद्धा मी कधीही सेवेत नाही खंड केला म्हणतात. आईनी तो होऊ पण नाही दिला. पण त्या गोष्टींनी ती खूप खूप हर्ट झाली. का तर तिचं पण वय व्हायला लागलेलं होतं, हर्ट झाली. पण ती तिचं तीच राहत होती म्हणल्या, खरं ती आमच्याकडं कधी नाही आली किंवा मला कधी सांभाळावं असं तिनं अपेक्षा केली नाही, का तर ती करूच शकत नव्हती त्या गोष्टीसाठी अपेक्षा. पण तरीसुद्धा आम्हाला पैसा पुरवला ते त्या अर्थी ती बोलू शकत होती, पण तिनं कधी ती अपेक्षा नाही केली म्हणतात आमच्याकडून. आणि मग मी परत माझं आयुष्य एकटीनं सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मग लव्ह मॅरेज जे आधीचं होतं ते अरेंज मॅरेज होतं म्हणले, काकांनी वगैरे ठरवलेलं होतं ते सगळं लग्न. आणि मग मी नंतर लव्ह मॅरेज केलं म्हणतात आईंच्या कृपेनं. त्याच्यानंतर म्हणतात 4 वर्षांनी माझे मिस्टर मला भेटले. माझा जॉब वगैरे चालू होता ते आणि पण लग्नातून कुठेतरी मन उडलेलं होतं, हे होतं, पण तरीसुद्धा 2 वर्ष त्यांनी खूप चांगल्या रीतीनं मला सांभाळून घेतलं वगैरे. आणि मग 2 वर्षानंतर आईंच्या कृपेनं आम्ही लग्न केलं म्हणतात. त्या लग्नाला आईला बोलवलं नाही मी, म्हणजे नाहीच बोलवलं म्हणल्या, मी मुद्दाम बोलवलं नाही तिला. आणि पण लग्न केलं मी. भावाचं पण खूप चांगलं झालं, लग्न झालं, आईंच्या कृपेवर हे सगळं झालं म्हणतात. नाहीतर आम्ही निराधार होतो म्हणतात. आजी गेल्यानंतर तर पूर्ण अनाथ होतो म्हणतात आम्ही. का तर आम्हाला कोण हे नव्हतं की चांगलं सांगणारं, वाईट सांगणारं. आई वडील म्हणजे काय एक आधार का असतात, का तर चांगल्या मार्गाला नेणं हे आईवडिलांचं काम असते सगळ्यात पहिली गोष्ट. का तर आपण आपल्या संस्कारांवर आपलं पूर्ण आयुष्य ठरलेलं असतंय. ताई म्हणत होत्या आयुष्य पूर्ण संस्कारांवर ठरलेलं असते. आम्हाला संस्कार देणारं कोणच नव्हतं, फक्त आईंच्या संस्कारांवर आम्ही वाढलो आणि म्हणून आम्ही चांगलं जगलो आणि चांगलं शिकलो आणि चांगलं जीवन आजपर्यंत आईंच्या कृपेवर जगायला लागलो म्हणतात त्या. मग तिथून माझं लग्न झाल्यानंतर, हे दुसरं लग्न झाल्यानंतर खूप चांगलं म्हणतात मिळालं, सासर खूप चांगलं मिळालं, सासूबाई. आणि मला आज म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेला ही प्रार्थना आईंकडे करत होते म्हणल्या की माहेरी नाही हे मिळालं संस्कारी वातावरण, पण निदान सासरमध्ये तरी चांगले संस्कार मिळावे, चांगले संस्कार असणारे परिवार मिळावा. म्हणजे सासू चांगलीच असावी असं मी कधी नाही हे केलं, पण सासूबाई माझ्या खूप चांगल्या आणि खूप चांगलं चांगलं घराणं आहे म्हणतात, चांगले संस्कार आहेत माझ्या घरात म्हणतात. सासरमध्ये 2 मुलं झाली आईंच्या कृपेनं, खूप चांगली, खूप चांगली, खूप निरोगी, खूप म्हणजे शिक्षकच आहेत माझे मिस्टर पण, मी पण शिक्षिका. खूप चांगल्या रीतीनं संसार घडला म्हणतात. भावाचंही खूप चांगल्या रीतीनं, फक्त आई होत्या म्हणून. जर आई नसत्या आणि आईचे गुण जर घेतले असते, आमचं आयुष्य पण आज कुठंतरी धुळधाण झालं असतं म्हणतात आणि कुठंतरी आयुष्य मातीला मिळालं असतं. आज कितीतरी पश्चाताप आईला होतोय म्हणतात. ते जरी ती आमच्यासमोर येऊन नाही बोलून दाखवली तरी की खूप पश्चाताप तिला होतोय. कधीतरी मी जाते म्हणतात भेटायला तिला, नाही असं नाही, मी जाते कधीतरी भेटायला. माझे मिस्टर पण हे करतात. भाऊ कधीच नाही जात. भावानं कधीच त्याच्या फॅमिलीची तिची भेटसुद्धा तो करवून देत नाही. म्हणला मी मुलगी आहे, मी कधीतरी जाते भेटायला. तिच्या बोलण्यातून तो म्हणजे सरळ सरळ बोलत नसली तरी पश्चाताप कुठंतरी तिला झाला हे जाणवतंय म्हणतात. मग त्यामुळं पश्चाताप होण्याआधी लवकरात लवकर चांगल्या मार्गात व्यक्तींनी यावं, गुरुमार्ग धरावा, ही सगळ्यात महत्त्वाच्या आयुष्यातली गोष्ट आहे असं ताई म्हणत होत्या. पण आईंच्या कृपेनं आम्ही खूप आज सुखी आहे. भावंड दोघंही खूप सुखी आहे, खूप समाधानी आहे. कुठल्याही गोष्टीची मागं हे राहिलेली नाही म्हणतात की ही गोष्ट करायची राहिली आहे किंवा व्हायची राहिली आहे, असं कुठलं राहिलेलं नाही म्हणतात. आईंच्या कृपेनं सगळं छान आहे. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.